दुःख अडवाहिला उंबऱ्यासारखा, आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा, आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा. दुःख अडवाहिला उंबऱ्यासारखा, दुःख अडवाहिला उंबऱ्यासारखा, आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा, आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा.
आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा, आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा.
वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची. भक्तावर दया कर आरसासारखा, भक्तावर दया कर आरसासारखा. आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा, आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा.
आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा, आदमापूरचा बाळुमामा गारव्यासारखा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं. कोणतंही दुःख असू दे आपलं, या ठिकाणी आल्यानंतर ते नष्ट होतं, पण तेवढ्या भक्ती भावाने आपण या ठिकाणी आलं पाहिजे. मी नेहमी सांगत असते, इथं आल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या चपला काढताना त्याच ठिकाणी फुगिरी काढत जा, नाहीतर मी किती श्रीमंतन, मी किती मोठान, मी सरपंचन, याला इथं गाडीची किंमत नाही. इथं आल्यानंतर भक्ती भावाने यायचं, मामांना हात जोडायचे आणि मामांना एवढंच म्हणायचं, मामा मी अनाथ आहे, मी अपराधी आहे मामा, या जगात तुमच्या शिवाय माझं कोणीच नाही, असं तुम्ही म्हणा. माझं मामा तुमच्यावर कृपा पण करतील आणि तुम्हाला आशीर्वाद पण देतील. फक्त तेवढ्या भक्तिभावाने या ठिकाणी आलं पाहिजे. म्हणून एकदा सर्वांनी मामांचा गजर करायचा. बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा,
हो बाळू मामा, हो बाळू मामा, बाळू मामा, हो बाळू मामा,
बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा
हो बाळू मामा, हो बाळू मामा, बाळू मामा ओ बाळू
सगळ्यांनी हात वर करायचे. बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा,
ए बाळू मामा ओ बाळू मामा, बाळू मामा ओ बाळू मामा.
चांग भलं चांग भलं बाळू मामाचं
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
चांग भलं
चांग भलं रे चांग भलं, मुळे चांग भलं.
चांग भलं चांग भलं अलंकनाथाचं चांग भलं.
चांग भलं रे चांग भलं, हरिनाथाचं चांग भलं.
चांग भलं चांग भलं मरगुबाईचं चांग भलं.
चांग भलं रे चांग भलं, मरुआईचं चांग भलं.
बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा,
ओ बाळू मामा ओ बाळू मामा, बाळू मामा ओ बाळू मामा.
बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा,
ओ बाळू मामा ओ बाळू मामा, बाळू मामा ओ बाळू मामा.
बाळू मामा हो बाळू मामा,
बाळू मामा ओ बाळू मामा.
माय बाप हो, मामा एक देव आहेत, मामा एक संत आहेत. काही लोक म्हणतात मामा संत नाहीत, मामा देव आहेत. पण मी सांगते तुम्हाला, असा भेद करायचा नाही आणि असा वाद पण घालत बसायचं नाही. देवते संत, देवते संत. आतापर्यंत संतांनी जे अवतार घेतलेले आहेत ना, ते देवानेच घेतलेले अवतार आहेत. जसं की ज्ञानोबारायांचा अवतार महाविष्णूचा सखा माझा ज्ञानेश्वर, तसा मामांचा जो अवतार आहे तो शंकर.